मित्रांनो नमस्कार, आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की नेमकं बँक निफ्टी आणि फायनान्शियल निफ्टीमध्ये काय फरक आहे आणि आपल्यासाठी कशा पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्याला ट्रेड करता येईल आणि ट्रेडिंगसाठी कुठलं बेस्ट आहे, आपण ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. आपण बघतो की बँक निफ्टीमध्ये काय आहे, दहा बँकिंगचे स्टॉक आहेत, बरोबर का नाही? आणि बँक निफ्टीमध्ये आत्ता सगळ्यात भारतामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावरती इंडेक्समध्ये ट्रेडिंग होत असेल तर ते बँक निफ्टीमध्ये होतं आहे, निफ्टी बँक निफ्टीमध्ये. पण आत्ताच्या रिसेंट काही दिवसामध्ये फायनान्शियल निफ्टीमधला ट्रेडिंगचा जो व्हॉल्यूम आहे, पर्सेंटेज आहे मित्रांनो, खूप वाढलेलं आहे आणि त्याच्याबद्दलही आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण बँक निफ्टी पाहू आणि त्याच्यानंतर फायनान्शियल निफ्टी, त्याच्यामध्ये काय कशा पद्धतीने फरक आहे तो आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. आता बँक निफ्टीमध्ये दहा बँकिंग स्टॉक आहेत त्याच्यामध्ये. आता बँक निफ्टीची करंट मार्केट प्राईस जी आहे ती एक्केचाळीस हजाराच्या आसपास आहे. बँक निफ्टीची लॉट साईज पंचवीसची आहे आणि बँक निफ्टीची एक्सपायरी ही वीकली आणि मंथली एक्सपायरी असते आणि प्रत्येक गुरुवारी ही बँक निफ्टीची एक्सपायरी असते. आता मेजर बँक निफ्टीमध्ये जर पाहिलं आपण तर त्याच्यामध्ये दहा मेजर बँकिंग कंपन्या आहेत आणि त्याचं वेटेज जर पाहायचं म्हटलं आपण तर H D F C bank जवळपास अठ्ठावीस टक्क्यांच्या आसपास वेटेज आहे, I C I C I bank चोवीस टक्क्याच्या आसपास वेटेज आहे, कोटक बँक दहा पॉईंट सत्तावीस टक्के, ॲक्सिस बँक नऊ पॉईंट एकोणऐंशी टक्के, स्टेट बँक नऊ पॉईंट एकोणचाळीस टक्क्याच्या आसपास वेटेज आहे. तर ह्या सगळ्या जर पाहिलं आपण तर ह्यातल्या मेजर बँकांचंच वेटेज, ह्या पहिल्या पाच सहा बँकांचं वेटेजच ऐंशी टक्क्याच्या आसपास आहे आणि मग बाकीच्या तीन चार बँकांचं मिळून एक अठरा ते वीस टक्के वेटेज आहे बँक निफ्टीमध्ये. आणि आपण काय बघतो की बँक निफ्टी कशी हलते, तर हे कंपन्यांचे स्टॉक्स जर मुवमेंट झाली मग तुम्ही काय करायचं की बाबा आपल्या वॉचलिस्टमध्ये वॉचलिस्टमध्ये आधी ह्या दहा कंपन्या बँकिंगच्या किंवा ह्या पाच मेन आपण आत्ता सांगितलेल्या बँकिंगचे स्टॉक्स तुम्ही काय करायचे, त्याच्यामध्ये तुम्ही वॉचलिस्टला लावायचे. आणि मग ह्या कंपन्यांमध्ये जर तुम्हाला हालचाल दिसायला लागली, कंपनी एक H D F C bank, I C I C bank वाढायला लागले तर बघा लगेच बँक निफ्टी वाढायला लागते. मग तुम्हाला इकडे ट्रॅक मुवमेंट ट्रॅक करता येते, ह्या स्टॉकची मुवमेंट बघून तुम्हाला बँक निफ्टीमध्ये अंदाज लावता येतो की आता बँक निफ्टी वाढणार आहे का पडणार आहे त्याची मुवमेंट. तसंच मित्रांनो आत्ताच्या काळामध्ये फायनान्शियल निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये नेमका फरक आहे, तर बँकिंग निफ्टीमध्ये दहा बँकिंग कंपन्या आहेत फक्त आणि फायनान्शियल निफ्टीमध्ये बँकिंग कंपन्या आहेत, एन बी एफ सी कंपन्या आहेत आणि इन्शुरन्स कंपन्या आहेत. दोन एन बी एफ सी आणि दोन इन्शुरन्स अशा त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत आणि सहा बँकिंग कंपन्या, असा मिळून दहा कंपन्यांचा फायनान्शियल निफ्टी तयार होतो. फिन निफ्टी त्याला त्याचं इंडेक्सचं नाव आहे. आता फिन निफ्टीची जर आपण करंट मार्केट प्राईस पाहिली तर अठरा हजार चारशे बासष्ट वगैरे अठरा हजार पाचशेच्या आसपास त्याची प्राईस आहे. तर लॉट साईज जर पाहिली आपण फायनान्शियल निफ्टीची तर चाळीसची लॉट साईज आहे. एक्सपायरी ह्याची वीकली आणि मंथली सेम एक्सपायरी आहे, फक्त ह्याची जशी बँक निफ्टीची गुरुवारी असते प्रत्येक गुरुवारी, तशी फायनान्शियल निफ्टीची एक्सपायरी प्रत्येक मंगळवारी असते, एव्हरी ट्यूजडे. आता ह्याच्यामध्ये स दहा कंपन्या ज्या आहेत तर त्याचं वेटेज जर आपण पाहिलं तर H D F C bank तेवीस टक्क्याच्या आसपास आहे, I C I C bank वीस टक्क्याच्या आसपास आहे, H D F C limited, H D F C bank पण आहे आणि H D F C limited जी फायनान्स कंपनी आहे ती पंधरा टक्केच्या आसपास त्याचं वेटेज आहे. कोटक बँक आठ टक्के आहे, ॲक्सिस बँक सात पॉईंट सहासष्ट टक्के, स्टेट बँक सहा पॉईंट त्र्याहत्तर टक्के. तर ह्या मेजर स्टॉकचं सहा कंपन्यांचं वेटेज जवळपास ब्याऐंशी टक्के टोटल आणि दोन इन्शुरन्स कंपन्या आणि दोन फायनान्स कंपन्या, एन बी एफ सी कंपन्या, बजाज फायनान्स आणि बजाज फिन्सर्व आणि S B I life, H D F C life ह्या चार मिळून टोटल अठरा टक्क्याच्या आसपास वेटेज आहे. अशा टोटल दहा कंपन्यांचा फायनान्शियल निफ्टी बनलेला आहे मित्रांनो. आणि जसं फायनान्शियल निफ्टीमध्ये तुम्हाला ह्या कंपन्यांचं तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये लावल्या, ह्या कंपन्यांचे रेट वाढायला लागले की फायनान्शियल निफ्टीचे रेट वाढणार आहेत. त्याच्यावरून तुम्ही वॉचलिस्ट पाहून अगोदर ह्या क शेअरचे पाहायचं, तुम्ही बघायचं त्याची मुवमेंट कशी वाढते लगेच. ह्या शेअर्स वाढायला लागले की इकडं फायनान्शियल निफ्टी वाढते, हे शेअरचे रेट पडायला लागले की इकडं फायनान्शियल निफ्टीचे रेट्स काय व्हायला लागतात, पडायला लागतात. त्याच्यामुळे तुम्हाला जसं एक्सपायरीला निफ्टीमध्ये तुम्ही बँक निफ्टीमध्ये निफ्टीमध्ये ट्रेड करता, तसं प्रत्येक मंगळवारी सुद्धा तुम्हाला एक्सपायरीला चान्स आहे की तुम्हाला एक्सपायरीला तुमची स्ट्रॅटर्जी यूज करायला चान्स आहे की जेणेकरून तुम्ही फायनान्शियल निफ्टीमधून सुद्धा ट्रेडिंगमधून तुम्ही चांगला प्रॉफिट कमवू शकता. कनेक्ट व्हा आणि एक नंबर सेव्ह करा, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. काय अडचण असेल तर त्या नंबरला मित्रांनो लगेच कॉल करा. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.